श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तेरा September. आजचे बोधवचन: तुझ्या नामात मला गोडी दे, हेच भगवंताजवळ मागावे. श्रीराम. देवपूजेनंतर एका भक्ताने देवासमोर साखरेचा नैवेद्य ठेवला. देवापुढे हात जोडले आणि त्याने प्रार्थना केली की, देवा, या साखरेत मला गोडी दे. या प्रार्थनेला काही अर्थ नाही. लहान मुलालाही माहीत आहे की साखर सर्वांगाने गोड असते. जिभेवर ठेवल्याबरोबर साखरेची गोडी कुणालाही कळते. पण ही गोडी साखरेत कुठून आली? ती उसाच्या रसातून आली आणि उसाच्या रसातील गोडी जमिनीच्या मुरलेल्या पाण्यातून आली. उसाचे बियाणे, पाणी, जमीन यांच्या समन्वयातून साखर गोड झाली. नुसते नाम जिभेवर ठेवले तर गोड लागणार नाही. कोयीत आंब्याचा रस नाही. कोय भूमीत लावल्यावर झाड उगवेल, त्याला फळ येईल, फळाचा रस होईल. शेतकरी जमिनीची मशागत करतो. चांगलं बी तिफणीने पेरतो आणि कालांतराने त्याचे अनेक पटीने पीक घेतो. रामनाम हे शुद्ध बीज आहे. ते मनोभूमीत पेरायचे असते. प्रथम मनोभूमीची मशागत करावी. वासना विकार काढून टाकावेत. सद्विचारांचे खत मिसळावे. चराचरातील भगवंताचा अंश माझ्या अंतरात आहे, तो फुलवायचा आहे, अशी मनात श्रद्धा ठेवावी. तिफणीच्या चाड्यातून शेतकरी जमिनीत बी पेरतो, त्याप्रमाणे वैखरी वाणीतून रामनामाचे बी मनोभूमीत पेरावे. ते नाम वाणीच्या मुळाशी म्हणजे परावाणीपर्यंत जाईस्तोवर अनुसंधान ठेवावे.
तिथे त्या नामाची गोडी नामधारकाला भेटेल. नामात रस निर्माण होईल. गोड नाम जिभेवर येईल. ते नाम भगवंताच्या भक्तिरसाने न्हावून निघालेले असेल. आवरू म्हटले तरी ते नाम आवरता येणार नाही. असे अनावर गोड नाम कोणत्याही अवस्थेत मुखातून येत राहील. शंकराच्या जटेतून पावन गंगेचा ओघ अखंड स्त्रवत असतो, तशी अवस्था होईल. साखरेची गोडी आणि नामाची गोडी यात फरक आहे. साखरेची गोडी जिभेवरून पोटात जाते आणि नामाची गोडी नाभिस्थानाजवळील परावाणीतून जिभेवर कालांतराने येते. काही काळ थांबावे लागते. त्यासाठी श्रद्धापूर्वक Sadhana हवी. यासाठी संतांचा अनुभव लक्षात घ्यायला हवा. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालावे. नामदेव महाराज म्हणतात, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा न घे. सांग पंढरी राया काय करू त्यासी, का रूप ध्यानाशी नये तुझे. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा. हरिदास गरजती हरिनामाची कीर्ती, न ये माझ्या चित्ती नामा म्हणे. नामरूप झालेल्या नामदेवांची अशी अवस्था आहे. मग आपल्याला किती Sadhana करायला हवी. पण तरीही गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई तुझे प्रेम सर्व काळ, हे मागणे चालूच ठेवावे. तुझ्या नामात मला गोडी दे हेच भगवंताजवळ मागावे. तुकाराम महाराज काय मागतात ते पहा. तुझे नाम मुखी न घेता आवडी, जिव्हा तेची घडी झडो माझी. हेची मज देई हेची मज देई, आणिक तू काही दुजे न मागे तुझ. बहिर कान तुझी कीर्ती नाईकता, पाय न देखता जावोत डोळे. मना तुझे ध्यान नाही नित्य कळा, धिक ते चांडाळा जळो जळो.
हातपाय तेणे पंथे न चालता, जावोत अनंता गळोनिया. तुझवीण नाही मज चाड, तुका म्हणे गोड नाम तुझे. तुकाराम महाराजांप्रमाणे शरीराची अशी लाही लाही आणि मनाची तळमळ नाम घेताना व्हायला हवी. तुझ्या नामात गोडी दे हे मग भगवंताजवळ मागायलाही नको. तरीही आपल्यासारख्या साधकांना भगवंताजवळ काय मागावे हे माहीत हवे. कुंभकर्णाला ब्रह्मदेव प्रसन्न झाले. काय मागावे हे न कळल्याने त्याने इंद्रसनाऐवजी निद्रासन मागितले. असे झाले तर साधकाला नामस्मरणाने निद्राधीन व्हावे लागेल. म्हणून तुझ्या नामात मला गोडी दे हेच भगवंताजवळ मागावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.